गेल्या काही दिवसांपासून कायदेविषयक अज्ञानाचा फायदा घेत कळवण तालुक्यातील आदिवासी बांधवांची आर्थिक फसवणूक केल्याबाबतची प्रकरणं समोर आली. वकील असल्याचं भासवत तसंच मानवाधिकार परिषदेचा पदाधिकारी असल्याचं सांगून वारस नोंद व जमिनीचा कब्जा मिळवून देण्याचं आमिष दाखवून येथील आदिवासी शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक केल्या असल्याचा आरोप असलेल्या संशयित संदीप भिकाजी अवधूत राहणार वणी याच्या विरोधात फसवणुकीच्या तक्रारी वारंवार समोर येत आहेत. तसंच अजून कोणाची फसवणूक झाली असल्यास तक्रारदारांनी पुढे येण्याचं आवाहन अभोणा पोलिसांनी केलंय. वणी येथील संदीप भिकाजी अवधूत यांना आपण वकील असल्याचं भासवून शेतजमिनीची वारस नोंद लावण्याचं आमिष दाखवत सुकापूर तालुका कळवण येथील सुभाष सोमा बागुल यांच्याकडून जमिनीचे मूळ कागदपत्र घेऊन दीड लाख रुपयांची फसवणूक केल्याच्या तक्रारीची अभोणा पोलीस चौकशी करत असताना कळवण तालुक्यातील वरखेडा येथील आनंदा काळू पवार यांनी संदीप अवधूत याच्या विरोधात तक्रार दाखल केली. शेतजमिनीच्या क्षेत्राचा कब्जा घेऊन देण्याचं आमिष दाखवून भारतीय मानवाधिकार परिषद यांच्या लेटरपॅडवर पवार याच्या शेती क्षेत्राबाबत लेखी तक्रार कळवण तहसीलदार यांच्याकडे केली होती. तसंच संदीप अवधूत यानं त्याच्या स्वतःच्या नावे माहिती अधिकार कायद्यान्वये मंडलाधिकारी यांच्याकडे माहिती मागवली होती. आनंदा पवार यांचा विश्वास संपादन करण्यासाठी दोन्ही तक्रारीच्या झेरॉक्स प्रत पवार यांना दिल्या व पवार यांच्याकडून पन्नास हजार व काही दिवसांनी चाळीस हजार असे एकूण नव्वद हजार रुपये संदीप अवधूत यानं घेऊन फसवणूक केल्याच्या तक्रारीची अभोणा पोलीस चौकशी करत असून एका पाठोपाठ एक तक्रारी प्राप्त झाल्यानं अभोणा पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्यानं घेतलंय. अशा प्रकारच्या आर्थिक फसवणुकीच्या अजून कोणाच्या तक्रारी असल्यास तक्रारदारांनी कोणतीही भीती न बाळगता अभोणा पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना केलं. म्हणून या प्रकरणाचं गांभीर्य वाढलंय.
सर, अभोणा पोलीस ठाणे हद्दीतून आर्थिक फसवणुकीच्या तक्रारी वरिष्ठ कार्यालयाला प्राप्त झाल्या आहेत. त्याच अनुषंगाने वरिष्ठ कार्यालयाकडून त्या चौकशीसाठी आपल्याला काही आदेशित केले गेले आहे का, काय सांगाल?
अभोणा पोलीसकडे सध्या दोन अर्ज प्राप्त झालेले आहेत. एक अर्ज आहे की सोमा बागुल हे सुकापूरचे रहिवासी आहेत, त्यांची वडिलोपार्जित जमीन त्यांच्या नावावर करून देतो असे संदीप अवधूत नावाच्या पत्रकाराने तो स्वतः वकील असे सांगून आणि त्यांना नावावर करून देतो असे आमिष दाखवून त्यांच्याकडून वेळोवेळी टप्प्याटप्प्याने जवळपास त्यांच्याकडून दीड लाख रुपये उकळलेले आहेत, परंतु अद्यापर्यंत नाव जमिनीच्या नावावर करून दिलेले नाही. तसंच सदर इस्मानेच वरखेडा येथील रहिवासी आनंदा काळू पवार यांना देखील त्यांची जमीन नावावर करून देण्याच्या मोबदल्यामध्ये त्यांच्याकडून नव्वद हजार रुपये घेतलेले आहेत, परंतु दोघांनाही कोणतीही आर्थिक जमीन कोणती जमीन त्याच्या नावावर करून दिलेली नाही. त्या संदर्भात त्याच्याकडे कुठले असे अधिकार नाहीत, तरी ते हे आदिवासी पट्ट्यातील ह्या लोकांचा अज्ञानाचा गैरफायदा घेऊन त्यांनी त्यांच्याकडून ते आम्ही दाखवून पैसे उकळलेले आहेत. त्या संदर्भात आमच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्यांच्यावर वरिष्ठ कार्यालयातून सांगितल्याप्रमाणे त्यांची आम्ही चौकशी सुरू आहे आणि लवकर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल.
सर, संबंधित तक्रारदार आणि जे आहेत ज्यांच्या विरुद्ध तक्रार आहे त्यांचं मोबाईलवरील संभाषण देखील आता व्हायरल होत आहे. त्या अनुषंगाने तो पुरावा धरून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल का?
चौकशी दरम्यान जर तक्रारदारांनी सगळे आमच्याकडे मटेरियल उपलब्ध करून दिले किंवा तसं सगळे सांगितलं त्याचप्रमाणे त्यांची रेकॉर्डिंग आणि तसेच मग मोबाईलचे डिटेल्स काढून आम्ही तो पण तपास करू आणि जर पुरावा आवश्यकता मिळाले तर त्या गुन्ह्यामध्ये याच्यामध्ये कागदपत्रामध्ये समाविष्ट केलं जाईल.
सर, अजून या कळवण तालुका आणि अभोणा पोलीस ठाणे हद्दीत अशी आर्थिक फसवणूक झाली असेल तर तक्रारदाराने प्रथमतः काय करावे, काय आवाहन कराल?
आम्ही नागरिकांना आवाहन करतो की अशी जर कोणाची फसवणूक झाली असेल, की जमीन नावावर करून देतो किंवा काही वेगवेगळ्या कारणाने त्यांची फसवणूक झाली असेल तर अशा जनतेने तत्काळ पोलीस स्टेशन येऊन आम्हाला समक्ष भेटावे किंवा आम्ही तक्रार दाखल दाखल करावी. आम्ही त्यांना योग्य चांगल्या पद्धतीने न्याय मिळवून देऊ.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.